नमस्कार मित्रांनो, तर आजच्या भागामध्ये खूप मोठा ट्विस्ट घडला आहे. आता जी मंजू असते ती क तिच्या कामावरती रजर झाली असते, कारण की आता ती कामावरतीचा युनिफॉर्म वगैरे घालून आलेली असते. आता मंजू ही सत्याला सोडण्यासाठी तिचं दुःख बाजूला ठेवून ती तिथं आलेली असते. तर मग लगेच सत्या बघतो आणि म्हणतो की वाघमारे तुम्ही काय करताय, अहो तुमचं दुखतंय, अजून जखम ओली आहे, तुम्ही इथे येऊ नाही शकत. तर लगेच जाधव साहेब ते पण म्हणतात की हो मंजू, एवढ्या लवकर तू का कामावर आली आहे गं, एवढं लवकर कामावर नको येऊ, तू घरी थांब आणि आम आराम कर असं म्हणते. तर मग लगेच मंजू म्हणते की मला आराम आता गरज नाही आहे, आराम तेव्हाच करेल मी जेव्हा सत्याला घरी घेऊन जाईल असं म्हणते. तर आता इकडे ती बलमाला फोन करून भेटायला बोलवलेलं असतं. तर आता इकडे बलमान ते बसलेले असतात. तर मग बलमाला खूप टेन्शन येत असतं. बलमा खूप रडत असतो, म्हणतो की कधी सुटेल माझा भाऊ असं रडत असतो तो. तेवढ्या तिथे पप्प्या पळत येतो आणि म्हणतो की बलमा दादा, बलमा दादा, तुला मला काहीतरी सांगायचं आहे. तर बलमा म्हणतो की काय बोलणार आहे. तर मग लगेच तो म्हणतो की मंजू वहिनी, मंजू दीदीला पण बोलवून घ्या, नाही तर मग मंजू दीदीला पण सांगू आपण. तर लगेच पप्प्या खूप घाबरलेला असतो. तर इकडं जी मंजू असते ती मंजू तिथे पोलीस स्टेशनला असते. तर मग तिला फोन करतो आणि तिचा एक कागद असतो तर ती जाधव साहेबांना त्यांना वाचायला देते. तर ते वाचतात आणि ते आश्चर्यचकित होऊन एकमेकाकडे बघतात. तर आता जी मंजू आहे ती तिथून निघायला लागते. तिच्या हातामध्ये फाईल वगैरे असते आणि ती फाईल घेऊन निघते. तर लगेच ती इकडे येते, म्हणते काय रे पप्प्या, ते तुम्ही मला एवढं अर्जंट का बोलवलं? तर पप्प्या म्हणतो की मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तर आता जो पप्प्या असतो तो म्हणतो की हे बघ मंजू दीदी आणि बलमा दादा, मी कोणाला तरी आता तुम्हाला सांगायचं आहे. मी इकडे येत होतो ना तेव्हा मी रोडने त्या माणसाला बघितलं, म्हणजे त्याने असं मुकादम किंवा मुकादमाच्या माणसांना किंवा तात्यासाहेबांना एकत्र बघितलं असेल, त्यामुळं तो इतका घाबरल्यासारखं करत होता. तर आता बघूया पुढच्या भागामध्ये जो मंजू आहे ती सत्याला सोडू शकेल का आणि सत्याच्या बाजूने ती निकाल लावू शकते का, हे सगळं बघण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या.